शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram कृषी सेवा केंद्र अभोणा, विसापूर, पिपळा आणि बोरगाव, आणि संचालक महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना, संचालक पीक मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, आज खास आपण आपल्या प्लॉटवर आलो आहे कांद्याच्या. आता लोक बरेच म्हणतात की लोकांचेच प्लॉट दाखवतो, तुझे कधी दाखवशील. त्याच्यासाठी आज आजचा हा चेष्टेचा विषय झाला. आजचा विषय फक्त कांदा तणनाशक, कांदा नियोजन, लागवडीपासून ते आत्तापर्यंत काय काय केलं आणि इथून पुढं काय करायचं याच्यावरचा आजचा विषय. आवाज थोडा कमी येईल, माईक नसल्या कारणाने आवाज आवाज कमी येईल. आज खास फक्त प्लॉट बघायला आलो होतो आणि व्हिडिओ बनवून घेऊ म्हटलं. मित्रांनो, हा कांदा झाला आहे आज कंप्लीट तेवीस दिवसाचा, तेवीस ते चोवीस दिवसाचा आहे. आपण अठरा एकोणावीस दिवशी तणनाशक मारलं होतं. तणनाशकचा रिझल्ट पाहू शकता तुम्ही. तणनाशकाचा रिझल्ट चांगला आला आहे, काही अडचण नाही. कुठलं काँग्रेस वगैरे काही राहिलेलं नाही. थोडंफार मका वगैरे आहे जिथं तणनाशक इथं पाय वगैरे पडला असेल त्याच्यामुळं मका राहिला आहे. बाकी सर्व तण परफेक्ट कवर झालं आहे. आता राहिला विषय की याला काय काय केलं आहे आपण. आता याला केलं आहे आपण लागवडीच्या वेळेस पंधरा पंधरा दीड बॅग एकरी, त्याच्यात आपण बेन्सल्फ घेतले दहा किलो, निंबोळी पेंट दोन बॅगा घेतले आणि त्याच्यात मायक्रोरायझा चार किलो टाकले लागवडीच्या वेळेस. ओके, लागवड कर केल्यानंतर आपण पहिल्या पानाला त्याला रोप बारीक होतं, रोप बारीक बारीक होतं, त्याच्यामुळं कॉपर आणि ह्युमिक पाण्यातून सोडलं सोडलं होतं. तुम्ही बघू शकता मर वगैरे अजून तरी काही नाही, मर वगैरे काही नाही. आणि स्प्रेमध्ये आपण पहिला स्प्रे घेतला होता मेटॅलेक्झिल एम पंचेचाळीस, मॅग्नेशियम सल्फेट, इसाबियन आणि त्याच्या एक लान्सर गोल्ड म्हणून कीटकनाशक घेतलं होतं. आत्तापर्यंत रिझल्ट खूप छान आहेत, रिझल्ट खूप छान आहे. आपण तणनाशक वापरलं होतं, क्रोल क्रोल वापरलं होतं, त्याच्यात टेफू घेतलेलं होतं. क्रोल, टेफू आणि कराटे एकत्र मारलेलं होतं. रिझल्ट खूप छान आलेला आहे. रिझल्ट बघू शकता तुम्ही, रिझल्ट चांगला रिझल्ट आलेला आहे तणनाशकाचा, म्हणजे जसा पाहिजे तसा. आणि वातावरण जेव्हा तणनाशक मारलं तेव्हा तुम तुम्हाला माहिती आहे खूप थंडी होती, खूप थंडी होती. त्या थंडीच्या वातावरणात मला चांगला रिझल्ट भेटलेला आहे. आणि त्याच्यानंतर गोल मारल्यानंतर आपण, आणि तुम्ही बघू शकता जो फटका म्हणतो आपण, फटका पण बसलेला नाही, फटका अजिबात बसलेला नाही. त्याच्यात आपण स्टिम्युलंट टाकतोय, ते गोल आणि क्रोल आणि टेफू बरोबर देतो. रिपोर्ट अतिउत्तम आलेत. आत्ताचा स्प्रेड जो आहे, ढगाळ वातावरण निवळून आता वातावरण थोडंसं निवळतं आहे आणि स्प्रे मारायचा आहे आपल्याला. आत्ता ह्या स्टेजला मी स्प्रे देणार आहे. खूप खर्च नाही, घरचा जरी प्लॉट आहे आणि घरचं जरी दुकान आहे म्हणून खूप खर्च करायचा त्या नादात मी पडत नाही. आणि मी लोकांनाही सांगतो तुम्ही खर्च जास्त करण्याच्या फंदात पडू नका. खूप खर्च केल्याने फक्त काय होतं आहे, चाराण्याच्या कोंबडीन बाराण्याचा मसाला होतो, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त. त्याच्यापेक्षा सर्व हे बघून, वातावरणाचे अंदाज बघून यावर्षी वातावरण बोगस राहणार आहे हे मी तुम्हाला सांग सांगितलंच आहे. वातावरण खूप बोगस राहणार आहे. कांदे मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं ना, कांदे चाळीपर्यंत गेले, चाळीत जेव्हा टाकले त्या दिवशी म्हणायचं कांदे आपले, कांदे चाळीत ज्या दिवशी टाकले जातील त्या दिवशी कांदे आपले म्हणायचे, नाहीतर वातावरण काय करेल सांगता येत नाही. आता तुमचा जानेवारी परवापासून जानेवारी लागतोय, वातावरण तुम्ही बघू शकता, वातावरण एकदम बोगस होतं. तीन चार दिवस चार पाच दिवस वातावरण तर खूप खराब होतं. आणि इथून पुढं पण फेब्रुवारीच्या चौदा तारखेपर्यंत हवामानशास्त्रज्ञांनी सांगितले चौदा तारखेपर्यंत वातावरण अधूनमधून अधूनमधून खराब राहील. जर अवकाळी वगैरे झाला तर मग खर्च करून उपयोग नाही. तर मग आता याला आपण स्प्रे टाकणार आहोत, याला आपण स्प्रे टाकणार आहोत Azostrobin plus mancozeb, Azostrobin plus mancozeb powder फॉर्म्युलेशनमधलं एकास अडीच ते तीननं घेणार आहोत. त्याच्यात आपण पुमा क्रॉप केअरचा ॲमिनोफर टाकणार आहोत एकाच दोननं, आणि त्याच्यात पी आय कंपनीचं रॉकेट किंवा स्टारथेन पॉवर टाकणार आहोत. स्टारथेन पॉवर म्हणजे आपलं सॉरी ॲसिफिट आणि इमिडा, ॲसिफिट इमिडा एका सव्वा ते दीडनं घेणार आहोत. ॲमिनोफर्ट घेणार आहोत आपण एकाच दोननं. तुम्हाला ॲमिनोफर्ट नाही अवेलेबल झालं तर तुम्ही इसाबियन घेऊ शकता एकाच दोननं, किंवा मग ॲम्बिशन आहे बाहेरचं ते घेऊ शकता एकाच दोननं. आणि मी त्याच्यात बुरशीनाशक टाकणार आहे ॲझोस्ट्रोबिन प्लस मेनकोजेब एकत्र असलेलं पावडर फॉर्म्युलेशनमधलं बुरशीनाशक टाकणार आहे. त्याच्यात दोघं काम होऊन जाणार आहे. हा शेंड्याला जो करपा येणार आहे, अजून तर करपा दिसत नाही, हा शेंड्याला जो करपा येणार आहे तो पण रिकवर राहील. आणि ह्यावर्षी कूचचा प्रॉब्लेम खूप येतो आहे, त्याच्यामुळं मेनकोजेब ते पण काम करून जाईल. म्हणजे दोन्ही पद्धतीने काम होऊ शकतं. तुम्हाला ॲझोस्ट्रोबिन प्लस मेनकोजेब नाही अवेलेबल झालं तुम्ही हरो वापरू शकता, टेबोकोनाझोल प्लस सल्फर वापरू शकता, पण मग प्रोफेनोफॉस टाळा, त्याच्याबरोबर लान्सरच घ्या फक्त, प्रोफेनोफॉस वगैरे टाकू नका आणि टॉनिक टाकू शकता, काही अडचण नाही. याला आता आपण त्रेचाळीस ते पंचेचाळीस दिवसात पाण्याचा खूप मोठा ताण देणार आहोत. पाण्याचा ताण देऊन मग याला आपण एक बेसल डोस टाकणार आहोत, जो फायनल डोस राहणार आहे. आपण त्याला अठराशे चाळीस टाकणार आहोत, दीड बॅग एकरी. एम ओ पी टाकणार आहोत तीस किलो एकरी, आणि त्याच्यात परत बेन्सल्फ घेणार आहोत दहा किलो एकरी, असा हा डोस टाकणार आहोत. आणि स्प्रेमधलं जे शेड्यूल आहे, जसं जसं वातावरण बदल होईल त्या पद्धतीने स्प्रेचं शेड्यूल आपण घेणार आहोत. आजच्या स्थितीला कांदा खूप चांगला आहे, रोप खूप बारीक होतं, रोप बारीक लावलेलं होतं, त्या मानाने चांगला डेव्हलप झाला आहे आणि जगला पण चांगला आहे. तेवीस चोवीस दिवसाच्या मानाने कांद्याची जी ग्रोथ पाहिजे ती चांगली आणि फुटवे पण चांगले निघत आहेत, फुटवे पण चांगले निघत आहेत, फुटवे चांगले आहेत. आता हा थोडासा कोपऱ्याचा भाग आहे, पाण्याचा किंवा खताचं ओढलं गेलं असेल त्याच्यामुळे तुम्ही कोपरा बघू शकता, पण बाकी बाकी प्लॉट तुम्ही बघू शकता.
प्लॉट तेवीस चोवीस दिवसाच्या मानाने खूप चांगला डेव्हलप झाला आहे, तण चांगलं मिळालं आहे. आजचा खरा विषय म्हणजे दाखवायचा तर तणनाशक. तणनाशक मारताना बरीच लोक कन्फ्युजन आहेत, बरीच लोक कन्फ्यूज आहे कुठलं मारा. मार्केटमध्ये भर भरमसाठ तणनाशक आले, डोक्याला केस नाही एवढ्या कंपन्या झाल्या आणि त्या केसापेक्षा जेवढे केस नाही त्याच्यापेक्षा डबलचे मॉलिक्यूल झाले. तणनाशकामध्ये प्रत्येक कंपनीचे वेगळे वेगळे तणनाशक येतं. मी म्हणणार नाही हेच मारा, हेच जे तणनाशकाचे मी नावं घेतले, क्रोल आणि टेपूचं जे नाव घेतलं ते जे मी मारलं आहे ते तुम्हाला सांगतोय. बाकी तुम्ही तुमच्या इच्छेने कुठलंही मारू शकता, पण मला रिपोर्ट चांगले भेटले, ते पण इतर तणनाशकाच्या जोडीपेक्षा स्वस्त जोडी, स्वस्त जोडीत चांगला रिझल्ट आला. एखादा स्टिम्युलंट त्याच्यात टाकून घ्या, ऑक्साईडमध्ये झिंक वगैरे टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल, स्पेशल मारलं तरी अडचण नाही. रिपोर्ट खूप छान आहेत. बाकीचं नियोजन तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं पहिला डोस काय टाकला, दुसरा काय टाकला, तिसरा काय टाक ते टाकणार आहे ते पण मी सांगितले. बरेचसे मित्र विचारतात की कांद्याचे एक दोन तीन नंबरचे डोस सांगा. तीन नंबरचे तीन डोस करण्याचं कारण एक आहे, मी तिन्ही डोसमध्ये एन पी के बॅलन्स करतो आणि एन पी के बॅलन्सबरोबर सल्फरचे प्रमाण वाढवण्याचा प्रयत्न. सल्फरचं प्रमाण का वाढवतो? सल्फर पोटॅश लेवल पण चांगली उचलून ठेवतं, कांद्यात तिखटपणा जास्त आणतं आणि बुरशीनाशकाचं एक काम करतं. आणि कांद्यात तिखटपणा जास्त आल्यानंतर आपापच कोजळी कोजळी कमी होते, कोजळी कमी होणार याच्यासाठी आपण पहिल्या डोसमध्ये बेनसल्फ, दुसऱ्या डोसमध्ये पावडरमधलं सल्फर आणि तिसऱ्या डोसमध्ये आपण बेनसल्फ परत टाकतो. म्हणजे पहिला डोस झाला पंधरा पंधरा दीड बॅग, त्याच्यात आपण निंबोळी पेंट दिलं आहे, त्याच्यात आपण मायक्रोरायझा दिलं आहे आणि बेन्सल्फ दिले. दुसरा डोस दहा सव्वीस सव्वीस दीड बॅग एकरी, त्याच्यात आपण थोडासा युरिया घेतला आहे, युरियामध्ये पावडरमधलं सल्फर घेतलं आहे, गोल मारल्यानंतर पावडरमधलं सल्फर घेतलं आहे. वाटलं तुम्हाला तर सिलिकॉन वगैरे टाकू शकता. मी त्या डोसला माझ्या माझ्याकडे सिटी कंपोस्ट पडलेलं होतं, सिटी कंपोस्ट पण टाकले. आणि तिसरा डोस झाला तो अठराशे चाळीस दीड बॅग एकरी, एम ओ पी पंचवीस ते तीस किलो एकरी आणि बेन्सल दहा किलो एकरी, अशा पद्धतीने टाकलं आहे. पहिला स्प्रे झाला आहे आपला मेटॅलिक एम पंचेचाळीस, मॅग्नेशियम सल्फेट आणि एक ॲमिनो ॲसिड, आणि त्याच्यात लान्सर गोल्ड टाकला होता. दुसऱ्या डोस आपण जमिनीतून कॉपर आणि ह्युमिक सोडलं आहे, कॉपर आणि ह्युमिक दुसऱ्या दुबार पाण्याला सोडलं आहे. आणि आपण गोल मारल्यानंतर जो डोस मारला, गोल मारल्यानंतर जो डोस मारणार होता तर तो तुम्हाला सांगितलं मी काय मारणार आहे, त्या पद्धतीने नियोजन केलं आहे. गोलचं गोल मी अठरावा एकोणावीस हा सतरा अठरा दिवसात गोल मारले, तेव्हा खूप ढगाळ वातावरण होतं, तरी मला चांगला रिझल्ट तणनाशकाचा भेटला आहे. आणि इथून पुढं डेव्हलपमेंट पण चांगली आहे. आता पाणी भरल्यानंतर खत टाकून पाणी भरलं, आता पुढच्या पाण्याला येईल, तेव्हा पाणी भरल्यानंतर आपण बुरशीनाशक, कीटकनाशक आणि टॉनिक मारणार आहोत. मित्रांनो, स्प्रे मारताना बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिकचा स्प्रे मारताना जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे. जर या पिरियडमध्ये तुम्ही तणनाशक मारणार असाल तर तणनाशक कोरड्यात मारा, तणनाशक कोरड्यात मारा आणि एक दिवस गेला तरी चालेल, एक दिवस आड पाणी भरलं हे म्हणजे एक दिवसाचा गॅप देऊन पाणी भरलं तरी चालेल. त्याचं कारण असं आहे, थंडी खूप असल्या कारणाने तण मेले पाहिजे, गवत मेलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण कोरड्यात गोल मारायला लावतोय. व पावस उन्हाळ्याच्या वातावरणात किंवा खूप ऊन असलं तेव्हा आपण कोरड्यात गोल मारायला लावतो. कांद्याबद्दल वेळोवेळी मी माहिती देण्यात देतच राहणार आहे. कांद्याबद्दल किंवा भाजीपालाबद्दल, पिकाबद्दल काही अडचण आली, माझा नंबर आहे, माझे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा माझा इंस्टाग्राम आहे. दररोज इंस्टाला आपण एक नवीन व्हिडिओ टाकतो. आता फेसबुकला पण आपण रोज एक रील टाकायला लागलो. वातावरण बदलप्रमाणे काय केलं पाहिजे, कुठलं मॉलिक्यूलमध्ये काय आहे, ते कशावर चालतं, त्याचं प्रमाण काय, हे रोज एक व्हिडिओ आपण यूट्यूबला आणि फेसबुकला टाकतोय. ते आवर्जून बघा. काही अडचणी आली, माझा नंबर आहेच. धन्यवाद.